त्याने ना माझ्या बायकोची बडबड ऐकलं हो ना, ही बाई चुप राहतच नाही ना. हिला किती म्हणतो मी चुप राहा चुप राहा, चुप राहतच नाही ना.
आता हां त्या डॅनीला किती वाईट वाटलं असं ना, किती वाईट वाटलं असं सांगा. हां ते की म्हणे मग लेकरं वागवीत नाही, वनवाशी पनवाशी लेकरं वागवीत नाही. वागविला असं तर काय फरक पडला? आता घरीच तर असते बाय बायको. हां हे घरीच तर असते ना. हां हे बाई म्हणा हात जोडा सांगा आता. हां सांगा ना. आणि आमच्या दोघांमध्ये काय गैरसमज तयार. हां त्यानं सगळं ऐकलं असं ना, सगळं ऐकलं ऐकलं असं डॅनीनं. बोलली मी बायको तर हां डॅनीनं सगळं ऐकलं असं ना. खरकटीचं काढतो मी आता. अहो इकडे येतो, इकडे ये, इकडे इकडे ये, बाहेर तू ये इकडे तू. हां सांगू राहील तुला, लवकर ये तू, लवकर लवकर ये बरं इकडं. हां लवकर ये. डॅनी गेल्याबरोबर या डांगऱ्याला काय जोरात आलं इकडे इकडे काय म्हणते आता? सांगा ना, काहून एवढ्या जोरात आवाज करणं? हां, सांगा ना काय म्हणायचं, सांग सांगा ना काय म्हणायचं. तुला दहा खेप सांगितलं वगरू नको वगरू नको. हां तो वगरणं सुरूच होतो होतो त्यावर. त्यानं ऐकलं ना. आता तो आमच्या दोस्तामध्ये फाट पडला ना. हां नाराज झाला ना तो, नाराज झाला ना. हां गैरसमज तयार झाला ना आमच्या दोघांमध्ये. राग नसून आला का बिनलाजे पड करतो बोंबलते आता काय व. तर पैदा तो करे. हां आणि मी सांभाळायचं कसं करायचं? हां मी वागवायचा अंगा अंगात खेळायचं का त्याला लेकरायला? हां मी खेळायचं का ते? गावात कोणी मेलं का? सगळे सगळे गावात लोक मेलेत का? मीच तर बाकी फक्त. आत लोक वागवलं नाही, वागवलं नाही आत लोक, हां वागवलं नाही. हां हां मी आता वागवणार नाही आता त्याला. हा मी स्पष्ट सांगतो तुम्हाला, आता वागवणार नाही मी. सण कुठेच करू नको, बाय बाय जाऊ नको असं म्हणतो तुम्ही तर काही लावलं लागलं हे लेकराला घेऊन बस असं म्हणतो तुम्ही तर. ते शिल्लक चालू नको तू, शिल्लक चालू नको, तो कंबड मोडीन मी. हा शिल्लक चालू नको तू. मग आपला दणका कसा आहे तर आगाऊपणा करू आले का तू? आगाऊपणा करू आले का? भाद्र तर आला तर तुम्हाला लय जोर येते बा. रावण आला का तुमच्या अंगामध्ये? रावण आला का? हा तो आला का लय जोर येते तुम्हाला? डॅनी आला का लय भूषण तुम्हाला डॅनीचं? हा लय भूषण तुम्हाला. मी वागवणार नाही लेकरू, वागवणार नाही मी नाही. काय याच्यासाठी एवढं तर आपण काही घेऊन खाल्लं का यावं? चपातीचं करायचं काही वाटलं नाही का? हा या वयात लेकरं पैदा करावं तर सांभाळावी लागत असते. हा पैदा हे करा तर सांभाळावी लागत असते, वागवावी लागत असते. हे लेकरं कोणाच्या भरोश्यावर सोडा. हा हे पैदा करायचं समजायला पाहिजे त्याला. हा पैदा करायचं समजायला पाहिजे त्याला. हा हे लेकरं कोण वागवून तर लेकरं पाहिजे. मग आता घे ना मग. जास्त शिल्लक झाली का तू? हा, जास्त झाली तू, हा, जास्त शिल्लक झाली तू. हा मग ऐकत नाही तू, मग ऐकत नाही का? मग ऐकत नाही तू. घाबरायचं तर हा मी सांगेन तसं काम करायचं. अगं काय मी हा नवरा आहे का मी? नवरा आहे ना मी तो. हा लोक राहिले जास्ती त्या डॅनीला अजिबात काही बोलायचं नाही. हा अजिबात बोलायचं नाही, अजिबात नाही बोलायचं. ते तुला शिल्लक बोलत चालतो तू, तुला त्याची बाजू त्याची बाजू घ्या ना तुम्ही, त्याची बाजू घ्या ना. हा, मी शिल्लक बोलते, हा शिल्लक बोलते मी. त्याची बाजू कोण घेता तुम्ही? सांगा कोण घेता? दूर झाली तुम्हाला. हा, घ्या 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 आता बोलून घ्या, काय बोलायचं बोलून घ्या. हा घ्या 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 बोलून. पैदा झाल्यापासून ह्या डांगऱ्याचा त्रास देणं सुरू होतं, त्रास देणं सुरू होतं. हा, अजूनही बंद झालं नाही बाबा, बाई झालं नाही अजून त्याचं बंद. हा तुला त्रास देतो. हा चाल चाल, तो आला तर तुला त्रास देतो मी आता.
तुला तर आमिरच्या जमतात आयदी खणीचे. काय काय तुला हा काय धंदा आहे तुला घरी? सांग काय धंदा आहे तुला घरी? हा लेकरू वागवायचं फक्त. किराणा आणून राहिलो, भाजीपाला आणतो, गहू आणतो, ज्वारी आणतो, किराणा सामान आणतो. मग तुला काय पाहिजे? खरं फक्त करायचं आणि खायचं, हा, बसायला पाहिजे नुसतं. खाऊ राहिली बसू राहिली तर कुठं काय कामं लावून राहिली तू इथं? अगला का बिघडलं असतं का? हा बिघडलं असतं का? हा हा, काय बिघडलं असतं का आपलं?
कपडे धुणं, स्वयंपाक करणं, हा तुला जेवू घालणं, हे का फुकटात आहे का? फुकटात आहे का? हा फुकटात आहे का?
मग आयतं खाऊ काढून राहिले, आयतं खाऊ राहिले म्हणून, हा आयतं खाऊ राहिले म्हणून राहिले, सगळं करू राहिले मी. हा कोणतं आयतं खाऊ राहिले सांगा ना. तुमचे कपडे धुते, स्वयंपाक करून होते, तुम्हाला खाऊ घालते, ते आयतं खाणे म्हणते त्याला, आयतं खाणे म्हणते त्याला. सगळं करू राहिले तरी बी नाव नाही. बोलू राहिले हिच्या कंबरत लाता पाहिजे. चाल चाल तू घरात चाल बरं आता, तू चाल आता घरात चाल, चाल तू आता घरात. ते टंगटंग करू राहिली, चाल बरं तू आता घरात चाल बरं तू आता. हा चाल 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 लवकर चाल, लवकर चाल घरात, तू सांगू राहिलो लवकर चाल घरात, चाल घरात लवकर चालते की घरात. अरे ते याची बोला इथं, हा काय घरामध्ये, हा काय घरात, हा इथं बोला ना, काय बोलायचं काय बोलायचं इथं बोला ना मला, काय बोलायचं. अरे तू चाल घरात आता, तू इथं काय तमाशा करू अंगणामध्ये घराच्या बाहेर, तू चाल घरामध्ये चाल ना, तुला दाखवतो ना, दाखवतो ना तुला दाखवतो ना, तुला पाठ सळसळ करून द्यावली, पाठ सळसळ करून द्यावली. तू तू शिल्लक झाली, हा शिल्लक झाली तू, तू शिल्लक झाली ना, चांगली झाली पण आता पण शिल्लकच हो राहिली तू, शिल्लकच हो राहिली ना. ती तुही पाठ मोकळी केलं लय दिवसात तुला धमकी बसली नाही ना, धमकी बसली नाही तुला लय दिवसात. चाल तू घरामध्ये चाल, चाल पटकन घरात चाल, वळवळ करू राहिली हा, वळवळ चाल चाल तू घरात, तुला दाखवतो मी आता डॅनीचा झटका. चाल होय घरात, तू सांगू राहिलो. तुम्ही काही करू नका, त्या डॅनी पायी आपल्या घरामध्ये भांडण लागू राहिले. हा तुम्हाला सांगू राहिले पाहिजे, हा सांगू राहिले तुम्हाला मी. लेकरा पाहिजे सगळं लेकरा पाहिजे, हा मला बोलू नका तुम्ही जास्ती. हा त्या डॅनी पायी आपल्या घरामध्ये भांडण लागू राहिले ना, हा भांडण लागू राहिले ना. हे बंद करा बरं आता, बंद करा, हे त्याची बाजू घेणं बंद करा तुम्ही आता. हा शिल्लकच आहे तू, हा पहिल्यापासून तो मला अडअडूच मारलं ना, अडअडूच मारलं तो, शिल्लक आहे तू. झपके दिली ना तर तू सरळ होशील ना, हा नाहीतर इकडे इकडे जायची तू, हा तुला झपके पाहिजे ना, कंबाडामध्ये पाहिजे तू झपके. चाल तू अंदर चाल तू आता, पिशारच काढतो मी, पिशारच काढतो ना, हा पिशारच काढतो ना. हा दिवसभर आले दिवसभर काय याच्यापेक्षा हा मी काही बोलली की मारलं सोडणं, याच्यापेक्षा काय येतं तुम्हाला, काय येते? सोडतो पण कंबरडी, हा मोडीच चालती कंबरडामध्ये, हा असे सोडतो कोणी. हा चल चल घरामध्ये कत नाही शिल्लक वालाची ही बायको काय तो आता भादर, तो आता हा भादर.
ए तू टेन्शन घेऊ नको ना, टेन्शन फ्री राह ना तू, टेन्शन फ्री राह ना तू.
तो आता ती मेकअप वाली आली, मेकअप करून घे, तू चांगली दिसली पाहिजे ना, हिरोईन सारखी दिसली पाहिजे तू. कमले ड्रेस आणला तू ड्रेस घालून घे, हा तू चांगली दिसली पाहिजे ना. इच्छाच नाही ना, नाही काहीच इच्छा नाही ना, माझा सगळा जीव माझ्या लेकरामध्ये अटकला ना, हा माझ्या लेकरामध्ये त्याला सोडून टाकून आले मी तिथं, टाकून आले रस्त्यामध्ये, हा सगळा जीव त्या पोरामध्ये लागला, लेकरामध्ये लागला ना जीव माझ्या लेकरात ना. मी आता सगळी मेल्यासारखी झाले ना, मेल्यासारखी झाली मी आता, मी काही काही इच्छा राहिली नाही ना. सगळे तोंडाच्या मी पोराचं काय नाव घ्यायचं, हा कशाला माझा मूड खराब करायचा, हा कशाला माझा मूड खराब करायचा, माझ्या मूडची अशी तशी करतो, माझा मूड आहे ना, माझा मूड आहे ना. हा चांगला मेकअप कर मस्तपैकी, ती ब्युटी पार्लरवाली आली, चांगला मेकअप कर कर बरं तू आता. हा कपडे कपडे घालून घे, हा मेकअप करून घे, आपल्याला जाणं आहे ना तिकडं, जाणं आहे ना आपल्याला, एका ठिकाणी जाणं आहे ना, एका ठिकाणी जाणं आहे आपल्याला, कुठे येत नाही ना, मला फोर्स करू नका तुम्ही, मला फोर्स करू नका बिलकुल, मी कुठे येत नाही ना. मला का तरी चाल, मी आता काही हे घालन ते घाल, मी आता काही घालत नाही, काहीच करत नाही, फक्त इथं बसून राहणार आता बाई, बसून राहणार इथं मी आता. देव सगळा माझ्या त्या लेकरा दे, तुम्ही मला त्या लेकराला रस्त्यावर टाकून द्यायला लावलं आणि इकडे घेऊन आले, हा इकडे घेऊन आले, माझा सगळा जीव त्या लेकरामध्ये कुठला तिकडं. हा मला कधी पडदा गोळा आणतो, पडदा गोळा आणतो, हा तुम्ही टाकून द्यायला लावला मला तिथे, टाकून द्यायला लावला ना. हा चांगला रे, अरे झमकी पार्टी ठेवली ना, झमकी पार्टी ना, हा तू मला शोभली पाहिजे ना, मस्त मेकअप केला, कपडे कपडे ड्रेस बदलला की मस्त दिसते तू, हिरोईन दिसते ना, हा चटक चटक होईल ना मग, हा चट चटक हा चांगले जेवण आहे मस्त, हा मस्त राहील तू, मस्त राही ना, कारण टेन्शन घेऊ नको. चल चाल मुकट्याने चाल. हा चल, तुम्ही सांगू नका तुमच्या पार्टीचं गिर्टीचं, मला काही सांगू नका. हा हा तुला मी चांगले यांना सांगू राहिलो. हा तयार हो, चांगले मेकअप कर. हा तू शहाणपणा करू नको जास्तीचा. हा पटकन उठून आता. हा मेकअप कर, कपडे घाल. माझ्यासोबत आहे ना, मग मी सांगेन तसं कर मग आता. हा माझ्यासोबत आहे तू. चल आता मुकट्याने चल. हा त्या लेकरा फेकराच नादी लागू नको, दो डोक्यात घेऊ नको लेकरा इकडं. कबली बसली ना, तिला अडीच हजार दिले ना, एक घंट्यात मेकअप करायचे, कपडे कपडे घालून द्यायचे, अडीच हजार दिले मी तिला. हिरो होणार नाही का? तू पिक्चरमध्ये काम करायचं नाही का? सांग बा तू. हा पिक्चरमध्ये काम करा, तुला हिरो व्हायचं, पिक्चरमध्ये काम देतो ना. चांगला चांगला. मला खोटं बोलू नका बापा, खोटं बोलू नका. या वयात कोणी हिरो असते का? डंगरी डंगरी हिरो होईन का? हा तुम्ही चाटा आणता सगळ्या सगळ्या जमान्याची चाटबाज आहे तुम्ही, चाटबाज आहे. हा चाटबाज चाटबाज आहे तुम्ही. हा मला खोटं बोलून नेलं तिकडं आणि आता मला लेकरू बी सोडून द्यायला लागलो खोटं बोलून तुम्ही तिथं. हा तुम्ही लय चाटबाज आहे. तो मेकअप केला मला लय आवडते ना, लय मी आवडते ना. हा मला चॅनल घ्यायचा ना, चॅनल घ्यायचा ना. हा मला लय आवडते ना तू. हा हिरोईन वाटते मग तू. हा मस्त हिरोईन दिसते ना तू. ते आटम दिसतो ना मेकअप केल्यावर, आटम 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 कसा असतो तसा दिसतो ना. चाल मस्त कोट आणला मी तुला, कोट पॅन्ट आणला ना घालायला आणि चष्मा बी आणला चांगला घालायला. चाल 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 बरं, उठ बरं तू पटकन दिशी आणि मुळकडे तोंड करू नको बरं. चाल बरं, मस्त हिरोईन येतो घाला तो. मग कशी सेक्सी दिसते पाहिजे तो, कशी सेक्सी दिसते तू. काही गरज नाही त्या सेक्सी कपडे घालायचे काही, मी असे दिसले चालते हेमाडी मेंबडी. हा मला काहीच गरज नाही. तुम्ही खोटं बोलता ना, खोटं खोटं आहे तुमच्या सगळं. हा तुमचा काहीतरी मला प्लॅन दिसू राहिला, प्लॅन प्लॅन दिसतो तुमच्याला, तुमचं काहीतरी दिसू राहिलं मला, डोळ्याला दिसतो तुमच्यामध्ये. मी कुठे येत नाही. हा तुम्ही काही म्हणलेत मी कुठे येत नाही ना. हा मला काही फोर्स करू नका तुम्ही. हा ए मामूड होत नाही, मग मामूड होत नाही ना. तू अशी कोण करू राहिले कमले, अशी कोण करू राहिले तू? अरे तू सेक्सी दिसली पाहिजे ना, मामूड झाला पाहिजे ना. डार्लिंग कमला डार्लिंग, असं करू नको तू, असं करू नको ना. चला चला आता सेक्सी दिसली पाहिजे तू. हो चला, ती मेकअपवाली आली ना, मेकअपवाली आली दिली आली ती. मला मी किती खेप सांगू राहिले, मी नाही नाही म्हणून राहिले, तू म्हणते चाल चाल म्हणून राहिले. मी येत नाही म्हणजे येत नाही ना. हा तुमचं ऐकायला ऐकणार नाही म्हणजे नाही ऐकणार. हा तुम्ही जाबर इथून, इथून जाबर निघा इथून. हा मला राहू दे जरा शांत. मग डोकं लय खराब झालं, डोकं बिन बिन झालेलं आहे. मग लेकरा सोडून द्यायला लागलो तुम्ही, लेकरा सोडून बिन बिन झालं मला, डोकं डोकं राहिलं, मला लेकरं पडते वेळेस वाढला तिकडं. तू नको ऐकू तू, मी चाललो आता, नको ऐकू तू. खरकटी गोटही करून राहिली ती. आता दोन तीन जण बोलवतो आणि इथे विकून टाकतो हिला. हा या हॉटेलमध्ये विकून टाकतो हिला आणि मस्त पैसे घेतो निघून जातो. हा हे हे खरकटी इथे विकून टाकतो, एक विकून टाकतो मी हिला आता. हा ते बोलतो दोन चार पार्टनर बोलतो आणि इथे इथे गेम करतो आता. कामाची सगळ्या गावाला ढोकरे काय करायचं याला? हा जाऊ दे, विकून टाकतो इथं मोकळं होतो ना. या डांगऱ्याचा मला काहीतरी प्लॅन वाटू राहिला बाई. हा काहीतरी प्लॅन करू राहिला, मनामध्ये काहीतरी प्लॅन सुचतो. हा काहीतरी प्लॅन सुचतो. हो काहीतरी याचं काळे बंद करणार आहे माझ्यासमोर. हो हा हुशार, आपल्या हुशार राहावं लागन, हुशार राहावं लागन बाई. काहीतरी प्लॅन आहे ना, मग त्याच्यामुळे मला फोर्स करू राहिला. हे घाल ते घाल, चांगली दिसली पाहिजे, आयटम दिसली पाहिजे असं म्हणून राहिला ना. हो याचा काहीतरी प्लॅन आहे ना. हा यांना कोणीतरी लोक बनवले मला असं वाटायला. मी आता इथून हलणारच नाही ना. या किती काय करायचं प्लॅन सक्सेस होऊ देणारच नाही मी. हा चाकूर चाकत बसती येत नाही ना. हा हा मी बी कमली आहे. हा बावन मग मी बी हा बावन प्रकारचे काम करते. हा याची याला ना ते नीटच करते आता ह्या बुड्याला. तुला लेकराला टाकलं ना, थांब रे बेटा, तुला दाखवतो मी आता माझ्या लेकरासाठी दूध मग कोण अड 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 राहिला तू? हा काय हे पाप कुठं पडशील सांग बरं झाबरू. आणि लेकरू रे, जाऊ दे, गिलास भर दूध गेलं काय फरक पडतो? हा ते तेवढं सांडून होतं आपल्याकडून, दूध दिलं तर काय फरक पडला असता बाबा, आहे ना आपल्याजवळ. हा दिलं काय फरक पडत होता? गिलास भर दूध तर कुत्रे पेतात नाही का, हे तर लेकरू आहे.
अरे भाऊ त्या बुड्याला हिसकी घ्याव ना, हिसकी घ्याव त्याला.
नाही काही नाही, लेकरू पाहिजे केलं आता वागवल्यानंतर कसं वागवायचं?
उद्या कसं वागत हा? हं? मी नाही दूध देऊ देणार. हा, मी नाही देऊ देणार, बिलकुल देऊ देणार नाही दूध. तर त्याला बुड्याला दूध दिलं ना, तुमच्या म्हशी पाहते, गाई पाहत नाही. हा, त्या लहान लेकरासारखं करू राहिला तो. हा, काही माणूस की आहे की नाही तुला काही? झाबऱ्या, अरे माणूस आहे का तुला काही? माणूस आहे झाबऱ्या तो. काय म्हणतो तो राहिलं ते करायचं. हा, मग ह्या आबाला ह्या वयामध्ये आईस करायला चालते ते. ह्या वयात त्याला लेकरू पैदा केलं, पोराला घेईन काय मग पाहिजे त्या गायचं दूध. तो डांगऱ्याच्या नादीत लागू नका तुम्ही. हा, मला काही पटत नाही बा, पण तू आडून पाहू राहिला ना. हा, तू आडून पाहू राहिला ना. गिलासभर दूध आपले काय बिघडतं आले का? काय बिघडतं आपल्याला? गिलासभर दूध तर इकडे कुत्रे पिऊ राहिले ना. जाऊ दे ना आता. ते गिलासभर दूध देतो त्या लेकराला. जर त्या बुड्याला दूध दिलं ना तर मी तुम्हाला पाहावं लागेल या गाय म्हशी. मी शांता मावशीला पण सांगून देतो असं. हा, मोल्ड पा मग मी पाहिन मग मग चाललं मग मी. हा, त्या तो अशी मग भागत नाही, मग अशी तो भागत नाही, म्हणून तो अडून पाहू राहिला आता. नाही देत, जाऊ दे त्यांना बापा. बुड्याला समजलं पाहिजे ना, या वयामध्ये बुड्यानं लग्न केलं, एक रुपया केलं, मग लग्न व्हायचं राहिलं आणि त्या बुड्यानं लग्न केलं. पाच पंचवीस गावामध्ये केलं त्यानं आसपासच्या गावामध्ये ते नाचिकी करून टाकले मावली. मग लग्न झालं असतं या बुड्यानं लग्न नसतं केलं तर. हे बुड्यानं पोरगं पैदा केलं आणि ती बुडी गेली पळून. हा, काय पहा किती नाटकं टोपते घ्या डांगऱ्याला. मला तोंड दाखा जागा ठेवली नाही ना. एवढून झाली चूक. हा, अनावधानानं झाली त्याच्याकडून चूक. मग आता तेच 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 काढू राहिला ह्या तू. आपल्या त्या बुड्याला रे तो होट दाट होट खाऊ राहिला ना, कर ना माप भाऊ. अशी चूक नसती, बुड्याना जाणून बुजून ही चूक करेल ना. मी बुड्याला शंभर खेप सांगितलं, नाटकं करू नको, वळवळ वटवट करू नको, वळवळ करू नको असं सांगितलं ना बुड्याला. बुडा पण ऐकत नाही. बुडा कोणत्या गोष्टीची कमी असेल तर मी पुरी करतो. त्यांना बुडी आणली घरी, तिला लेकरू झालं, हां हां पैदा केलं, बुडी पळून गेली. हां, बुडं पोरगं वागू राहिलं. हां, मग त्या बुड्याला मग ऐकलं का काही? काही ऐकलं का? हां शांताराम भाऊ, ऐकलं का? सांगा ना तुम्ही. खड्यात मग ते नाचिकी करून टाकली. मला कोणी पोरगी द्यायला तयार नाही. हां, मी आता मुंजाच राहणार, मुंजाच. दोन बाया आल्या, मग त्याला म्हटलं मी मी आहे लग्नाचा. मग त्या बाया म्हणे मला त्या आबानं लग्न केलं, मग आता तू कधी करतो लग्न? हां, त्या आबानं बस हे करून टाकलं सगळं. काय इज्जत आहे अशी मला म्हणून राहिलं बघ. हां, तूही काय इज्जत आहे? तू टेन्शन घेऊ नको ना आपल्या लग्न लग्न करू राहिला, मी देतो तुला लग्न करून. अरे मी पाहतो पोरगी तुझ्यासाठी. हां, मी पाहतो ना पोरगी. हां, माझ्याकडे जबाबदारी लागली तुला लग्न करून द्यायची. लग्न होत नाही. अरे कामधंद्याचा पोरगा तू. हां, तो कसं लग्न होत नाही? मी पाहतो ना, मी पाहतो तुला पोरगी. ते पोरगी देतो सगळं कामधंद्याचा माणूस आहे तू. हो, मला कोणी होऊन देत नाही ना. ह्या डांगऱ्यानं सगळा पाचका करून टाकले ना. हा, सगळा पाच पंचवीस गावामध्ये पाचका करून टाकला ह्या डांगऱ्यानं. हो शांताराम भाऊ, तुमची पोरगी देता का मला? हां, तुम्ही तरी सांगा ना, तुमची पोरगी देता का? त्या तुला होतं म्हणत नाही गड्या, पण मी घरी जाऊन विचार करतो मग सांगतो गड्या. घरी जाऊन विचार करून सांगतो. हां, पण तो मी बजेट जमवतो लग्नाचं. हां, पोरीचं बजेट जमवतो म्हणजे जमवतो. तो बजेट जमवतो ना बनवतो. हां, जम जमतो म्हणतो, जमवतो पण जमत नाही. हां, नुसतेच म्हणते जमत जमत, कधी जमत मग हे? कोणी माझ्यासाठी करायला तयार नाही. बा इतकं फैले चावट आहे पुन्हा तो किती चावट असं असं वाटतं लोकांना. हा, किती चावट असेल तर ज्या चावट नाही मी कोण्या पोरीकडे पाहत नाही. बा चावट आहे तर मी काय करतो त्याला? मला सांगा शांताराम, काय करू? हां, त्या चावटपणा मग नुकसान झालं, जिंदगी नुकसान झालं नाही. पहिले साऱ्या गावाचं त्याचं काय करू सांगा शांताराम. त्या चाल बरं घरात चारा कुटार करू. चाल बरं, मी पाहतो जरा लग्नाचं कसं आहे तर बजेट तो जमितोच मी आता. बजेट शंभर टक्के बजेट जमितो. पण डोक्यातच बसले ते आता. बजेट बसत नाही शांताराम भाऊ, मुजाच राहणे मला. चल चल जाऊ दे, चाल चाल बरं आता.
डाणे बुडा कुणकडं आला बरं, कुणकडं? हे इकडं चालला होतो गड्या, आपल्या पोराला दूध पाहिजे होतं प्यायला गड्या. हा एक गिलास दूध पाहिजे होतं. तुझ्या घराच्या बाहेर वासरू पाहिलं म्हणलं तुझ्याकडं दूध आहे गड्या. मुन्शीराम भाऊ, एखाद्या गाय गी पहा गड्या, नाहीतर तुमच्याकडे आहे ना दूध तर एखाद्या गिलास दूध द्या जर गड्या मला. तुमच्याकडं वीस रुपये पावा दूध असेल तर मी तीस रुपये पाव दूध पैसे देतो गड्या, पण माझ्या लेकराला दूध द्या गड्या, दूध द्या, गिलास दूध द्या. बरं आपल्या घरची गाय आटली ना, नाहीतर मी तसं दिलं असतं दूध प्यायला पोराला, प्यायला दूध गिलास दूध दिला असेल तसं, पण ती गाय आटली ना. श्रीराम भाऊ तुझ्याकडं गाय आहे ना, मी तर पाहिलं तुझ्या घरी वासरू दुधाची गाय आहे तुझ्याकडं, मग हे दे ना एखादा गिलासभर दूध दे ना. अरे दे ना रे, दे दे एक गिलासभर दूध दे. हा ती माझ्या बायकोच्या घरची गाय गड्या ती. हां माझी बायको फरार दूध ओढते, ती मलाच देत नाही बाबा, दही काय तूप काय करून खाती, हां मला देत नाही ती. मी तर मग कसं भाव म्हणून डायरेक्ट पुढे तुला काय लोणी काय हे सगळं खातीन ती. हां मलाच तर भेटत नाही राजा. हां मग मी कसं देतो तुला? हां दूध देऊ सांगा बरं. हे अवघड परिस्थिती गड्या. मुन्शीराम भाऊ तूही नाही म्हणून राहिला, हां सरळ सरळ नाही म्हणणार. हां तूही बायकोच्या आडी टाकतो का? हां बायकोच्या पदरामागं लपतो का? हां बायकोच्या आडी टाकतो. अरे देणार आहे गिलास दूध माझ्या लेकरासाठी पाहिजे रे, ताणं येते ताणं येते. डायरेक्ट नाही म्हणा. त्या ती तिच्या बापाने दिली बापा, तिच्या बापाने दिली, मला काही अधिकार चालत नाही त्याच्यावर. हां ते तिचा अधिकार चालतो त्याच्यावर, नाही तर मी नाही म्हटलं नसतो ना. हां मला काय एक गिलास भर दूध किती द्यायला, पण ती ती ऐकतच नाही ती बापा बाय बायको मावाली लिहा गावी ना, तिच्या बापाने दिली ती गाय तिला दूध खायला. एवढ्या एवढ्या काय माशा मारून राहिला रे. हां मेडिकलवर जा आणि एखादा किलोचा डब्बा पावडरचा, पाणी टाकलं की दूध तयार होतं. हां जा, काय एवढ्या काय माशा मारतो, जा मेडिकलवर घेऊन ये डब्बा. याला त्याला दूध मागू राहिला रे. हां मेडिकल का भांडले का मेडिकल जा डबा घ्यायचा का झालं दूध तयार होतं, त्याच्यावर पाणी टाकलं की. हां बा आहे पैसे असते माझ्याकडं तर मी मेडिकल गेलो असतो. हां हेच तर सगळं निराधारच्या पगारावर सुरू आहे ना. हां निराधारच्या पगारावर सुरू आहे. हां मी म्हणलं कसं तरी ते पोराचं दूध होईल तुमच्याकडं, तर आलं होतं तुमच्याकडं. हां तुम्ही बी आता नाना करू राहिलेत, काय करू आता, लय अवघड प्रसंग आला गड्या माझ्यावर. हा लय अवघड आला. ते नाही मग लेकरं कशाला पैदा करा, हां लेकरं कशाला पैदा करा. तर नंग बाई चंग चंग. हां पैसे नाही तुमच्याकडे तर प लेकरं कशाला पैदा करा, लफडे कशाला करा जास्तीचे. आपण तर पहिले निराधार पगारावर जगतो, तर मग तिला कसं जगणार, लेकरं कसं पैदा करायचे मग. हां पैसे नाही लेकरं कशाला पैदा करा. आता आलं गळ्याचे तरी आलं त्याला भीक मागता दुधाची. हां हे काय भीक मागता का रे, असं करत असते का? हां मग पहिले पैदाच करू नये ना. हां पैदा करावं तर मग वागावं तसं लागते. श्रीराम भाऊ बोलू नको बाबा. हां समजलं मला काय तर, समजलं मला काय तर. हां जाऊ दे आता. हे दूध देऊन नाही राहिले, दूध देऊन नाही राहिले. अरे त्या ईदभर लेकरानं काय केलं काय केलं, हां हां काय केलं सांगा ना. हे दूध देत नाही रे बाबा, हे गिलासभर. त्याच्या घरी दुधाची गंगा वाहू राहिली, पण घोटभर दूध देऊन राहिले. काय जमणं आलं रे बाबा, काय येळ आली माझ्यावर, अशी येळ दुश्मनावर बी येऊ नये रे बाबा. मी आता गायची करत हा झाट मारी, हा एखादा एकर विकून टाकतो, पण गाय घेऊन येतो आणि हे करतो पोराला दूध करतो. हा याच्या जिद्दीवर पोराला दूध करतो. तसं नाही ऐकायला परत बाबा. हा हे हा चला बाबा जातो बाजारात जातो आणि आणतो विकत, मग एक गाय विकत आणतो आता चांगली हा दुधाची.
श्रीराम लगे तोंडावरच काय बोलावं लागतं का? हां, तोंडावर बोलावं लागतं का? त्याला राग आला असं रे त्याने बुड्याला. हा लेकंत्रेन बुडा, हां बायको करतो, म्हातारपणी बायको करतो, लेकरं फायदा करतो. हां, आपण की त्याच्या दारी गेलो नाही काही मागायला? हां, मला सांगा, गेलो त्याच्या दारी मागायला? भीक कशाला मागा? कचकन इकडं आणून एखादी गाय आणि करावं दूध पोराला, दूध लेकराला दूध करावं. हां, लय दूध दूध करतो तर दारी गेला असतो तर त्यांना असं आहे का तसं आहे का सारा गावाचं त्यांना भातरलं असतं. हा असतं म्हणून श्रीराम, अरे ते दूध का त्यासाठी मागित होतं का? त्या ईदभर लेकरासाठी मागित होता तो. अरे तुझ्या घरी गाय जंदिले ना, दे ना गिलासभर दूध त्याला. हा, जाऊ दे त्याला, आणला ईदभर लेकरासाठी दे ना. समजायचं आपण कुत्र्याला दूध पाजलं की तू गिलासभर, हां दे दे जाऊ दे गिलासभर दूध दे जा. भर दूध आपण कुत्र्या मांजराला टाकतो. हां, हे लेकराला दिलं काय वाईट झालं का? को सगळ्या गावाच्या कुत्र्याला दूध पाहिजे, पण ह्या बुड्याच्या पोराला दूध देणार नाही. कोणचं आणलं काय आणि कोणचं आहे आणि कोणचं नाही आणलं इथं गावामध्ये लेकरू सडकं लेकरू कोणाचं आणलं? हां, कोणत्याची पायदाशी कोणाची पायदाशी बुड्याची? हं, काय माहीत कोणाची इथं. हां चालेल, जाऊ दे तिकडं, का आपल्याला काय घेणं नाही त्याच्यावर. हा जित्ता जीव आहे ना, काय बोलू राहिला तो. माझ्या घरी दूध असतं तुम्ही दिलं असतं. चाटा मारता तुम्ही. हां, तुमची तर गाय जणले, तुम्ही कोण देत नाही मग दूध मग? हां, तुम्ही कोण देत नाही दूध? हां, मला सांगता तुम्ही शहाणपणा सांगू राहिले, तुम्ही कोण देत दूध दूध मग काय आटली का आटली का मग काही फेकता का तुम्ही? हां, आता घरी दूध निघतं सगळं. हां, मला सांगता तुम्ही दूध द्या म्हणून, मग तुम्ही द्या ना तुमच्या घरचं दूध. हां, मग गाय गिला जास्त दूध देत नाही ना, ती गिलासभर दूध देते ना, ते आम्हालाच लागतं ना. मग बुड्याला गिलासभर दूध दिल्यावर आम्हाला काय राहील? हां, सांगा ना मुन्शीराव, काय राहील आम्हाला? भर दुधामध्ये आम्ही चहा प्यावं का यायला द्यावं? हां सांगा ना, तुम्हाला देणं आणि मला देणं, कसं घिसपाट आणून राहिले? हां चला इथून चला चला, काही बोलायला पुरत नाही यांच्यात. ललू नाही बेटा, गोंद बेटा ललू नाही, ललू नाही, हं, बेटा ललू नाही, गोंदे बेटा ललू नाही, ललू नाही बेटा ललू नाही ना. मोठे बाबा गेले ना दूध आणायला. हाच बरं हाच बरं तू गोंद्या बेटा हात तो हात तो बेटा हात तो. मोठे बाबा गेले दूध आणायला, दूध आणते तू आता तिथे दूध आणते. त्या गोंद्या बेटा गोंद्या, मा गोंद्या आहे ना, तुझा पप्पा माझ्या खलकाचे, हां मी तुझा पप्पा आहे, मोठे बाबा आहे ते, मी तुझा नाना बाबा आहे. हां माझ्या थालकात देतो तुझं तोंड आणि माझ्या थालकात बोलतो तू. गोंदू बेटा ललू नाही, मोठे बाबा दूध आणते आता. ललू नाही बेटा, आता कलू नाही, ललू नाही. गोंदे बेटा ललू नाही ना, दूध लागत तुला, दूध लागत. दूध आणते मोठे पप्पा, आणते दूध. हा दूध आणते ना मोठे पप्पा, ललू नाही ना गोंदे बेटा, ललू नाही ना.
पोरगं बरोबर दुधाचा मेळ लावाच लागतो ना बाबा, मेळ लावाच लागतो दुधाचा. अरे माणसाला सांगा ना, देवा देवा दुधाचं काहीतरी कर रे बाबा, पोराच्या दुधाचं लय रडू राहिलं, दुधासाठी ते लय रडू राहिलं ना, काहीतरी रस्ता दाखव रे बाबा, रस्ता दाखव. बेटा गोंद्या, अरे ललू नको ना गोंद्या, ललू नको ना, ललू नको बेटा, ललू नको गोंद्या. तुला चिमटा घेतला का, चिमटा घेतला का?
ते मांडी चालत नाही तुला काका, ती मांडी चालत नाही का तुला? हा, चिमटा घेतला काका तुला चिमटा.
काही लावली का दुधाची लाईन? हां, आणलं का दूध तुम्ही आणलं?
तिचं दूध रे बापा, गावातले लोक ओळखले मला. आपल्या आता दुधाचं नाही लावावं लागते. आपण आता एखादी गाय बीच घेऊ बाबा. हा, दहा पंधरा हजार रुपयाची एखादी गाय घेऊ. काही पैसे जास्त आहे का तुमच्याकडे? हा, दहा पंधरा हजाराची गाय घेऊन आला असतो मार्केटमधून.
काय बापा बुडे बा, उघड्यापाशी नागडा केला म्हणतो तो मी भोंगळा झाला. हां, असं झालं ना. आता माझ्याजवळ कसे झाले पैसे? हां, मी बी तुमच्यासारखाच आहे ना.
दूध द्यायला तयार नाही. कोणी म्हणतं माझी गाय आटली, कोणी म्हणतं माझ्या बायकोच्या हातात आहे, कोणी असं म्हणतं, कोणी तसं म्हणतं. हे ले गावातले लोक एक जण गावातले माणूस उभा करेन बाबा.
मग आता काय पाच सहा हो लेकराला, काय पाच सहा?
तेच तर लय मोठं टेन्शन आहे ना. आता काय करा आता, कोणी दूध द्यायला तयार नाही गावातले, तर तेच काय करावं आता. पैसे लय अवघड आहे बाबा, लय अवघड. त्या वख्याची बायको येत होती, ती येऊन राहिली आता, कसंच करावं आता. हा
बा मग आता कसं हो, कसं आता हां, कसं पालन पोषण करता येईल लेकराचं? त्याला तर दुधाची लय आवश्यकता आहे हो, दुधाची आवश्यकता आहे. त्या दुधाची पोटच भरत नाही.
लेकरं पैदा करायला सोपे हो, पण ते वागवणं लय अवघड आहे. हो ना, लय अवघड आहे. त्याला दुधाशी होत नाही ना. आता कसंच करावं ते समजत, मग आता डोकंच काम करून राहिलं.
पुढे बा काहीतरी दुधाची लाईन लावा बाबा तुम्ही, कसे करा पण दुधाची लाईन लावा.
उद्या जातो बाजारात, एखादी गाय माय पाठवून घेऊन येतो आणि त्याला दूध करतो बाबा. आणि एकर इकायचं काम पडलं विकून टाकतो, पण आता या लेकराला दूध करतो, याला लहान लेकराला दूध करतो रे बाबा. खायची बायको बी येत होती, पण ह्या लेकरामुळे त्याच्या दोघातले वाद झाले ना, ते वाद झाले ना, ती कशी तरी वागत होती, कपडे बपडे धुत होती, धुणं धाणं करत होती, ती बी येऊन राहिली ना. आता लयच मोठा प्रसंग आला माझ्यावर हा.
ते बुढा बा आले साजर, आले साजर होऊन जायचं साजर. मग त्याला काय करता आता? दिवस मान खराब आले, काय करता सांगा ना.
बा तुम्ही उद्या ह्या लेकराला वागवा, मी जातो उद्या मार्केटला, बाजारात जातो आणि एखादी काय माय विकत आणतो चांगली दहा बारा हजाराची, एखादा लिटर दूध देणारी. हा नेरा पगार झालेला जमा, तो काढतो आणि गाय विकत आणतो.
तसंच करा मग आता, एवढी एक गाय करा ना, लेकराला दूध होईल.
असा प्रसंग हा कोणावर बी आला नाही पाहिजे. हा चांगली बायको चांगली पाहिजे, हा बायको पळून जाणार नाही पाहिजे. असा प्रसंग लेकरं वागवायचा प्रसंग कोणावर येऊ नये. हा धन्यवाद मित्रांनो.